वाढता वाढता आता 35 झालेली आहे. आता आपण सगळे शैक्षणिक सहलीच्या निमित्ताने पुस्तकाच्या गावात आलेले आहात. आता पुस्तकाच्या गावात आणण्याचं कारण काय आहे? हा भारतातला पहिला प्रकल्प झाला कसा? ही लोक वेगळे आहेत का आपल्यापेक्षा? नाही, हे आपल्यासारखेच आहेत. काय वेगळं आहे? त्यांचं वैचारिक जी गोष्ट आहे ती वेगळी आहे. कारण आपण आत्ता आहोत समुद्र सपाटीपासून 4500 उंचीवर आहोत, फुटांवर. आणि याला पर्यटन, याला गिरिस्थान असं म्हणतात या भागाला. तर ह्या भागाचा उत्पन्नाचा जो स्रोत असतो नगरपालिकेचा, तोच पर्यटन हा असतो. त्यामुळे तुम्हाला पाचगणीमध्ये ठिकठिकाणी अडवून पैसे गेले, टोलच्या रूपात पैसे घेतले जातात, की हेच त्यांचं उत्पन्न असतं या नगरपालिकेचं. आणि अशा ठिकाणी जागा देणं म्हणजे अवघडच अवघड आहे, आणि ते ह्या लोकांनी केलेलं आहे. मग ही लोकं खूप श्रीमंत आहे का? नाही, अगदी साधीच लोकं आहेत, पण ते वैचारिकदृष्ट्या खूप मोठे आहेत. आता मी जसं म्हटलं, घरात तुम्ही कुणीच नाही आहे, पण तरी घरात आपण जाऊन बसू शकतो. हे आपल्या घरात आपण करू शकतो का? तर अजिबात नाही, नाहीच करू शकणार. पण ही लोकं जगतात आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. त्यांना असं वाटतं आमच्या घरात संपत्तीच मला शब्दांची आहे, ती कोण चोरून नेणार आहे का? आणि जरी ती चोरली तर ती वाढणारीच आहे, असं त्यांचं मत आहे. हा फरक आहे. म्हणून भारतातला हा पहिला प्रकल्प आहे. आता इथं आल्यानंतर तुमची शैक्षणिक सहल आहे, तुम्ही इथं आल्यानंतर काय घेऊन जाल नक्की? स्ट्रॉबेरी तुम्हाला मिळेल, तुम्ही घेऊनच जाल, पण त्याच्याबरोबर तुम्हाला एक प्रेरणा घेऊन जायची, इन्स्पिरेशन घेऊन जायचं. जब तक नहीं पढ़ेंगे ना तब तक दिमाग से नहीं बढ़ेंगे. बुद्धीचा वाढ आणि विकास व्हायचा असेल, वाचनाशिवाय पर्याय नाही. आमच्या राज्य मराठी विकास संस्थेची काही प्रकाशन आहे, मी याची फक्त थोडक्यात माहिती सांगतो. हे अचूक मराठी कसं बोलावं, कसं लिहावं, प्राध्यापक यास्मीन शेख यांचं पुस्तक आहे. त्यांचं वैशिष्ट्य आहे, या ज्या लेखिका ह्या मराठी नाही आहे, भारतीय सुद्धा नाही आहेत, ह्याही इस्रायली आहेत, पण मराठीमध्ये शिक्षण घेतलं. त्यांचं शालेय शिक्षण पंढरपूरला झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचं महाविद्यालय शिक्षण हे पुण्यामध्ये झालं, SP कॉलेजला. त्यांचे जे शिक्षक होते श्री म माटे, मग त्यांच्यापासून त्यांना व्याकरणाची गोडी लागली. पूर्ण आयुष्य त्यांनी मराठी भाषेतच वाहिलेलं आहे. आत्ता 21 जूनला त्यांनी 99 वर्षातून 100व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. पण मराठीच्या प्राध्यापिका होत्या आणि MPSC UPSC मुलं करता त्यांना मराठी शिकवायला होता. मला वाटतं बऱ्याच वेळा मोरा वाळिंबेचं पुस्तक जे आपण वापरतो संदर्भ म्हणून, त्यांच्या ह्या सहाय्यक लेखिका आहेत, त्यासुद्धा यांचा उल्लेख आहे. बऱ्याच वेळा आपण बोलताना चुकतो, म्हणजे भाषा असून सुद्धा चुकतो. आता उदाहरणार्थ येताना तुम्हाला मातीचं भांडे विकणारं दुकान लागलं असेल, त्यांनी तिथं लिहिलंय बघा, गॅसवर चालणारी भांडी. आता कसं वाक्य सांगा बरं, हे भांडी कधी चालतच नाही हो. भांडी आपण वापरत असतो, गॅसवर वापरणारी भांडी हे बरोबर आहे. घरात पाहुणे आले तर पटकन म्हटलं जातं, हे 2-4 कप चहा टाक बरं. आता कर म्हणायचं तर टाक म्हणतो आपण. आता ते वाक्य लिहिलं तर अर्थच बदलतो त्याचा, फेकून थोडीच देणार आपण, करायला असं सांगायला पाहिजे. मग आपण काय म्हणत नाही असं, बऱ्याच गोष्टी आपण चुकीच्या बोलत असतो. आणि लिहिताना तर काय आनंदच आनंद, म्हणजे एक शब्द मी आशीर्वाद लिहायला सांगितला, सगळं वेगवेगळ्या पद्धतीने लिहितो, मग काय असतो अचूक तो खूप छानपैकी याच्यात दिलेला आहे. आता जसं वेगवेगळे B.Ed आहे, तुम्ही याच्यातले आहात, तर त्याच्यात एक प्रश्न आहे बघा, मी काही तुमची परीक्षा घेत नाही, सॉरी, क्षमस्व, म्हणजे मला माफ करा मी जर असं काय करत असेल तर. तर आपण अनुस्वार देतो बघा, शिरोबिंदू ज्याला म्हणतो. आता समजा एक उदाहरणार्थ एक शब्द घ्या, आनंद, अ अ ला आ न, नला अनुस्वार आणि द, बरोबर. शिरोबिंदू देऊ आपण ते लिहिला, अनुनासिक हा शब्द लिहिला, पण मी शिरोबिंदू काढला तर ते कसं लिहिता येईल माहिती आहे ना तुम्हाला? अ अ ला काना आ, न, परत अर्धा न काढून द ला जोडायचा. आता ह्या प्रकाराला काय म्हणतात?
लिहिता तेवढंच माहीत आहे आम्हाला.
हा, पण त्याला आहे ना काहीतरी असणार ना, त्याला काहीतरी असणार ना अर्थ.
त्याला काय तो लिहिता आला तरच आम्हाला आनंद होतो सर.
हो, पण तो एक प्रकार आहे आणि त्या प्रकाराला परसवर्ण असं म्हणतात.
प्रकार आहे मान्य.
बघा, भविष्यात तुम्हाला जर कधी स्पर्धा परीक्षेसाठी जर कधी जावं
हं.
परस
लागलं, तुम्हाला ह्या गोष्टी जी आहे येतच तिथं.
परसवर्ण.
हे परसवर्ण म्हणजे काय, तर बाराखडी पाठ पाहिजे ना त्यासाठी. क ख ग घ न, च छ ज झ न, ट ठ ड ढ न आणि त थ द ध न, हे चार न आहेत.
हं.
त्यांना जोडून तुम्ही त्या वर्गात एक अक्षर बनवू शकता. जसं कंठ, क अनुस्वार नाही त्याचा बाणाचा न लिहायचा, अर्धा त्याला ड जोडायचा, कंठ.
हं.
असे बरेच शब्द जे आहेत हा त्याच्यात तुम्ही त्याला परसवर्ण असं म्हणतात.
त्या लाईन म्हणतात.
हा माझा नियम नाही आहे, भाषेचा नियम आहे आणि तो याच्यात दिलेला आहे.
हं.
असे बरेच नियम आहेत. आता उदाहरणार्थ एक शब्द आत्रे आणि फडके तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तर एक गमतीचं उदाहरण आहे, पण त्यातून कसं शिकण्यासारखं आहे. एकदा आत्रे फडक्यांच्या घरी गेले आणि फडकेंची पत्नी होती, फडके नव्हते घरी. तर त्यांना विचारलं, तू माझी बायको, मी तुझा नवरा, आपण जाऊ सिनेमाला.
हं.
आता असं बोलल्यानंतर ते भडकल्या बाई त्या की तुम्ही असं मला का म्हणता ते. मग ते निघून गेले आत्रे. मग फडके आले. मग फडक्यांना त्यांनी विचारलं, सांगितलं की असं असं तुमचे मित्र मला म्हणाले की मी तुझी बायको, तू माझा नवरा, आपण जाऊ सिनेमाला.
पिक्चरचं नाव
ते अगदी खबर त्यांचं पित्त, ते ऑफिसमध्ये गेले. त्यांना विचारलं, तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? म्हणलं, मी चुकीचं काहीच म्हणलं नाही. मी म्हणलं, मी तू
पिक्चरचं नाव.
स्वल्पविराम.
स्वल्पविराम, माझी बायको, मी आणि तुझा नवरा, असं आपण जाऊ सिनेमाला, ह्यात माझं काय चुकलं? बघा, विराम चिन्हाने ते मोकळं होतं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं बऱ्याच गोष्टी असतात की आपण लिहिताना ते चुकतो. कधी कधी आता येताना जी मुलं लिहितात ना आता, त्यांचा आपल्याला प्रश्न पडतो, आता थांबायचं आपण कुठं, कुठलं चिन्हच नसतं त्यामध्ये, संयोग चिन्ह नाही, स्वल्पविराम नाही, अनुस्वार नाही, काय नाही, बरंच असतं. आता उदाहरणार्थ वांग, बघा रस्त्याने पाटे असतात, व वला का नावा अनुस्वार आणि ग वांग. अहो वांग नाही, वांग झालं ते.
हं.
तर ग चा उच्चार अ मध्ये येण्यासाठी त्याला एक टिंब द्यावं लागतं, बरोबर ना, तेव्हा ते वांग होतं.
हं.
सगळं म्हणताना सगळं लिहितात, स ग ळ शून्य टिंबच नाही देत, सगळं झालं ते. सगळं कसं झालं बघा. म्हणजे छोटी छोटी गोष्टी असतात भाषेच्या संदर्भात, बऱ्याच गोष्टी असतात आपल्याला त्या आपल्याकडून राहून जातात. आणि ज्या वाचणाऱ्याला म्हणजे जर ज्याला ज्ञान आहे ना भाषेचं, त्याला ते खटकतं, अरे चुकतंय बरं येतं काहीतरी. बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे जर या यांच्याशी आपण बोललो तर आपल्या 10 वाक्यातली 6, 5-6 वाक्य चुकली तुम्ही असं ते म्हणतात.
हो.
म्हणजे उदाहरणार्थ एक मुलगा एक मुलगी दोघं एकत्र आहेत, बरेच वर्ष एकत्र राहिला, तर त्यांना लग्न करायचं. तो तिला विचारतो कसा, आता आपण बरोबर लग्न करूया. ती म्हणते हे असं कसं विचारतात, असं नाही विचारायला पाहिजे, तू माझ्याशी लग्न करतोस का, तर मी तुझ्याशी लग्न करते, असं म्हणणं योग्य आहे का माझं बरोबर कर म्हणणं योग्य आहे. असं बऱ्याच गोष्टी याच्यात दिलेल्या आहेत. 175 रुपये किंमत आहे, 150 रुपयाला उपलब्ध आहे. हे शासकीय पुस्तकालय असल्यामुळे इथं आणि इथंच विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्याला जर हवं असेल आपण हे खरेदी करू शकता.
दुसरं शालेय मराठी शब्दकोश आहे. बरेच शब्द असे असतात ना की भाषा असून सुद्धा त्यातल्या शब्दांचेच अर्थ माहिती नसतात. आणि गोंधळ कधी होतो, घरातलं कोणी लहान असेल ना तो विचारतो याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, तुमच्याकडे जास्त जबाबदारी उलट तुम्हाला तर अनेक माहितीच पाहिजे. तुम्हाला अनेक जण विचारणार याला काय म्हणतात, आणि माहीत नसेल तर काय होतो, माहीत असेल तर सांगतो, माहीत नसेल तर गोंधळ होतो. मग काय सांगायचं, मग तेव्हा मनातला आपल्या आवडीचा अर्थ आपण सांगून टाकतो. तर अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष होते वसंत आबाजी डहाके, त्यांनी खूप असा संशोधन करून बनवलेला कोश आहे. याच्या पानांची संख्या जवळ 400पेक्षा जास्त आहे, पण त्या मानाने त्याची किंमत खूप कमी आहे. 350 रुपये छापेल आहे आणि फक्त 250 रुपये सवलत मूल्यामध्ये उपलब्ध आहे. आपल्याला जर हवं असेल तर आपण नक्की घेऊ शकता. आता तुम्ही जेव्हा इथं आलात, तुम्हाला जर फिरलात ना तुम्ही इथं घरांमध्ये, एक साधारणपणे 40 जण आहेत ना तुम्ही, मुलं किती विद्यार्थी एकूण?
हो. नाही.
30.
35. एक 12चा गट करा, 12चा 10चा गट असं. एक कथेमध्ये गेला, एक कादंबरीत जा, बघा ते का फरक आहे यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये, ही लोक का वैचारिकदृष्ट्या वेगळे आहेत हे आपल्याला जाणवेल तिथं. म्हणजे तुम्हाला असं जाणवेल की हे मी का घरात करू शकत नाही, कारण हा भाग आहे आपल्या याचा, कारण मानसिकता बदलत जाते. आपलं घर आपण भाजीला जाताना सुद्धा अगदी तिकडे जायचं असेल तर कुलूप लावून जातो,
बरोबर.
हो.
आणि लांब जायचं असेल दोन दोन कुलपं असं हलून हलून बघतो, निघतंय की काय, निघतंय की काय. पण ही लोकं तसा विचारच करत नाही, सरळ उघडं ठेवून जातात. त्यांना माहिती आहे काय नेणार आहे इथं नेण्यासारखं. तर पुस्तकाच्या गावात सगळं पुस्तकांचं धन आहे, शब्दांचं धन आहे, कुणी नेणारच नाही असं त्यांची समज आहे. तर हा फरक आहे मानसिकतेचा. आता तुम्ही इथं आलात तर तुमच्याकडं म्हणजे आता तुम्ही सगळे ज्या ह्याच्यात क्षेत्रात आहात, एक पिढी घडवण्याचं काम तुमच्याकडं आहे. आणि या ठिकाणी काय घेऊन जायचं, या ठिकाणी ह्या लोकांनी खूप मोठा त्याग केलेला आहे. खूप अवघड आहे एवढी मोठी जागा विना मोबदला देणं, म्हणजे आर्थिक किती नुकसान आहे त्यांचं. त्याच्यात वर जाऊन हा खर्चसुद्धा स्वतःच करायचा, त्याचं लाईट बिल भरा, त्याच्याही पुढे जाऊन कुणी घरात येऊन बसणार कधी वेळ यावेळी त्यांना सहन करायचं. आपल्या घरात पाहुणा जरी आला ना, 4 दिवसापेक्षा जास्त राहिला आता असं वाटतं आपल्याला,
बरोबर आहे.
आता यांनी गेलेलं बरं बाबा. पण इथं ज्या लोकांचा काही संबंध नाही, दूरदूरपर्यंत संबंध नाही, असे लोक दिवसभर आपल्या घरात येऊन बसतात, तेही घरात आपण नसतानाही. हा खूप फरक आहे. हे या लोकांचं आहे बघण्यासारखं. नक्की जा बघा त्याच्यामध्ये आणि नक्की एक प्रेरणा घेऊन जा, इन्स्पिरेशन घेऊन जावा की वाचाल तर वाचाल, याच्यासाठी यांनी त्याग केलेला आहे. आता सगळी पिढी मोबाईलमध्येच आहे, सगळेजण म्हणजे अगदी लहानांपासून आता मोठ्यांचाही अपवाद नाही. सगळे पूर्वीच्या काळी असं होतं की एखादं पान वाचल्याशिवाय झोप येत नव्हती, अशी एक पिढी होती. आता मोबाईल घेऊन शेवट बघितल्याशिवाय त्यांना झोप येत नाही, तोच उशाखाली ठेवतात, तिथंच ते निद्रेत जातात ते.
मोबाईल.
तर असं आहे. आता आपल्याला इथून पुढं जर बाहेर पडायचं असेल, काय माहिती आहे का, जर वाचलंच नाही ना तर बुद्धीचीच वाढ होत नाही.
आणि वाचायला लागतं. म्हणजे सर निबंध लिहायला सांगितलं ना आत्ताच्या मुलांना, 4-5 ओळीच्या पुढे जाणारच नाही हो. का जाऊ शकत नाही? पण शब्दच नाही ना माझ्याकडे, काय लिहिणार मी? ते शब्द कुठून येतात? मोबाईलच्या वेबसिरीज बघून येतात का? तर नाही, त्यासाठी वाचनच करावं लागतं. बरं, काहींचा मग आता असं की सर आम्ही वाचतो की आम्ही मोबाईलमध्ये वाचतो, पण त्यात फरक आहे बरं का. त्याच्यात वाचल्याने काय होतं तर तुमच्या डोळ्यांना त्रास तर होतच होतो, बरं ते फार दीर्घकाळ टिकत नाही बरं का. एक 2-3 महिने टिकेल, तिथून पुढे ते हळूहळू विसरत जातं. पण श्यामची आई लहानपणी वाचली असेल, अजून माझ्या लक्षात असतं. हा फरक आहे वाचण्याचा. ही मुकी असतात, पण हे जे बोलतात ना त्यांना वाचायला म्हणजे बोलायला शिकवतात, असं त्यांचं महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळेस म्हटलं तर वाचाल तर वाचाल ते सत्य होतं आहे आणि खूप गरज आहे आत्ताच्या येणाऱ्या पिढीला. म्हणजे घडवायचंच काम तुमच्या हातामध्ये असल्यामुळं तुम्हाला तर खूप मेहनत करावी लागेल. या लोकांनी, शासनाने इथं एक पाऊल उचललेलं आहे, या लोकांनी त्याग केलेला आहे. इथं आल्यानंतर हे पुस्तकाचं गाव तुमच्या मनात तयार करा तुम्ही. जेव्हा कधी शासन करेल तेव्हा करेल, पण तुम्ही तुमच्या मनात तयार करा, ते घरी घेऊन जावा, त्यानंतर प्रसार आणि प्रचार करा. म्हणजे येणारी पिढी घडवण्याचं काम तुमच्या हातात आहे, तर तुम्ही नक्कीच घडवू शकाल. वाचनाचं वेड लागलंच पाहिजे, त्याला वाचताच आलं म्हणजे ते वाचलंच पाहिजे त्यांनी. कमीत कमी एक पान तरी दिवसभर वाचावं दिवसातून. आता ह्याच्यात म्हण आहे, एक संस्कृतमध्ये श्लोक आहे, क्षणक्ष हा कणक्षच विद्यार्थम साधयत, क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धर्म. क्षणाचा त्याग केला तर विद्या कुठून मिळणार, कणाचा त्याग केला तर धर्म कुठून मिळणार. तर असं आपण जे म्हणजे येणारी पिढी जी आता मोबाईलमध्ये वेळ चालला त्यांचा, तर खूप तो वेळ आपण सत्कारणी लावू शकतो, पुस्तकाच्या माध्यमातून वाचू शकतो. ह्यासाठी सगळ्यांना हेच सुचवायचं आहे. ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून इथं आल्यानंतर ही प्रेरणा तुम्ही नक्की घेऊन जावा आणि खूप खूप वाचन करा. कारण काय असतं म्हणजे एक जर जागा असेल ना तर हजार लोक अर्ज करतात तिथं, म्हणजे अशी परिस्थिती आहे. एकच जण पुढे जातो, 999 घरी जातात. आता 999मध्ये आपण मुलांना घडवायचं का एकमध्ये घडवायचं हे सुद्धा आपल्या हातात आहे. खूप फरक आहे वाचनाचा. म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam जे आहे त्यांचं चरित्र तुम्ही वाचलं तुम्हाला कळेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र वाचलं तर कळेल. 18-18 19-19 तास अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 24 तासातले किती तास झोपत असेल विचार करू शकतो आपण. म्हणून तर बुद्धिमान विद्यार्थ्यांच्यात गणना होती त्यांची. त्यामुळं खूप गरज आहे आत्ता सध्या ह्या गोष्टीची, वाचन करण्याची. इथं आल्यानंतर नक्की ही प्रेरणा घ्या, खूप वाचा. तर मला वाटतं सगळ्यात जास्त महिलाच आहे. मला वाटतं तुम्हाला माहिती असेल तुमच्यासाठी शिक्षणाचे दरवाजे कोणी उघडे केले, त्या कुठल्या जिल्ह्यातल्या आहेत माहिती का तुम्हाला?
सातारा.
येताना तुम्हाला खंडाळा लागला असेल बघा, पारगाव खंडाळ्याचा घाट लागला असेल. त्याच्या तर नायगाव म्हणून एक गाव आहे, तिथे सावित्रीबाई फुलांचं गड आहे, ते जन्मगाव आहे त्यांचं. मग हे गोष्टीचा आता ह्या गोष्टीचा कसं आपण केला पाहिजे अभ्यास, त्याशिवाय आपल्याला कळणारच नाही. झाशीची राणीचं नाव काय माहिती का तुम्हाला?
मनकर्णिका.
मनकर्णिका. आणि पुढं आडनाव काय त्यांचं?
आठवत नाही.
मनकर्णिका तांबे बरं का, ही मराठी मुलगी होती.
कर्णिका तांबे, हां.
बाजीरावांबरोबर काही मराठी कुटुंब मध्य प्रदेशमध्ये गेले, त्यातल्याच एक कुटुंबातली ती मुलगी म्हणजे नंतर ती स्वातंत्र्य युद्धात पुढे आली. तिचं नाव मनकर्णिका तांबे, ती झाशीची राणी झाली. मग आता हे मला कधी कळणार? जोपर्यंत वाचन करणार तोपर्यंत मला या गोष्टीचाच अवगत होणार नाही. म्हणून वाचनाची गरज आहे. जोपर्यंत एखाद्या गोष्टीच्या शेवटपर्यंत जायचं असेल तर त्यासाठी एकच आहे, वाचन. तुमचं गुगल तुम्हाला काहीच याच्यात उपयोग येणार नाही. पण गुगलची माहिती सत्यता पडताळून बघावं लागेल, ती खरी आहे का खोटी ही माहीत नसतं आपल्याला. जास्तीत जास्त पुस्तकांचा वापर केला तर तुम्हाला नक्कीच कळेल. म्हणजे जर खरं ज्ञानाने मोठं व्हायचं असेल तर याच्याशिवाय पर्यायच नाही. तुम्हाला काय विचारायचं आहे, काही माहिती विचारायची आहे, प्रश्न विचारायचा आहे, विचारू शकता तुम्ही.